तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाची आणि Cidcoची दोनही जे काही संस्था आहेत राज्य शासनाच्या, ते दोनही संस्थांकडून वेगवेगळ्या हाऊसिंग स्कीम्स अर्थात गृहनिर्माण योजना जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिले मित्रांनो जी Cidcoकडून केली गेली आहे 26,000 घरांसाठीची योजना आहे आणि 26,000 घरं जी काही ती नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि सध्या त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 11 डिसेंबर 2024. त्याशिवाय दुसरी योजना आहे मित्रांनो म्हाडाच्या कोकण मंडळाची. कोकणमध्ये सुद्धा सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि याच्यामध्ये प्रथम प्राधान्य या अंतर्गत 11,500 घरे आणि लॉटरीसाठी जे जवळजवळ 2,500 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि त्याचीसुद्धा अंतिम तारीख आपल्याला 11 डिसेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. त्याशिवाय तिसरी एक योजना आहे मित्रांनो म्हाडाची पुण्याची योजना आणि त्या पुण्याच्या योजनेसाठी सुद्धा आता डिसेंबर 11पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. त्याशिवाय PCMCमध्ये जी काही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची PMRDची लॉटरी आहे ती सुद्धा लॉटरी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ती सुद्धा तुम्हाला त्यामध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. चारही लॉटरी सध्या सुरू आहे. पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की या लॉटरी संदर्भात आपल्या मनात काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांना घेऊन आपण सातत्यानं माहिती पाहत असतो आणि आज आपण असेच काही महत्त्वाच्या प्रश्नांना घेऊन उत्तरे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, सध्या आपण जे काही पाहतोय महत्त्वाचे काही प्रश्न आहेत, जे कॉमन प्रश्न आहेत असे आपण प्रश्न घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जे काही Cidcoची लॉटरी आलेली आहे नवी मुंबईमध्ये, त्यामध्ये राज्य शासकीय कर्मचारी म्हणजे नेमकं कोण अशी एक व्याख्या आहे. तर राज्य शासनाची जे काही व्याख्या आहे ती म्हाडाची वेगळी आहे आणि Cidcoची वेगळी देण्यात आलेली आहे. म्हाडाची व्याख्या अशी की त्याच्यामध्ये तुम्हाला इतर जे काही मंडळ आहेत, म्हणजे मंडळ अर्थातच जे काही जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका येथील कर्मचाऱ्यांचा समावेश राज्य शासकीय कर्मचारी या संवर्गात केला जात नाही. पण Cidcoने मात्र जे महानगरपालिका कर्मचारी असतील, पोलीस, जे कोणी नगर परिषदेचे कर्मचारी असतील, जिल्हा परिषदेचे कर्मचारी असतील यांचा समावेश राज्य शासकीय कर्मचारी या संवर्गात केलेला आहे. त्याच्यामुळं अनेकांना या ठिकाणी आता घरे घेण्याची संधी नक्कीच मिळणार आहे. म्हणून राज्य शासकीय कर्मचारी Cidcoची व्याख्या वेगळी आहे आणि म्हाडाची व्याख्या वेगळी आहे. दुसरा एक प्रश्न आहे मित्रांनो, जे काल मी कोकण मंडळाचा जो काही व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये असं विचारलं की तुम्ही 17 लाख किंमत सांगताय 2 BHKची, जे काही ठाणे बाळकुम या ठिकाणी फ्लॅट आलेला आहे तिथे तुम्ही 17 लाख किंमत सांगताय आणि तुम्ही परत परत बोलता की 30 लाख रुपये लागतील, असं का? तर मित्रांनो, हा जो काही प्रश्न केला आहे तो संयुक्तिक प्रश्न आहे. जे काही 20% सर्वसमावेशक योजना जाहीर झालेली आहे, पुणे असेल, ठाणे असेल किंवा कुठलीही योजना असेल, 20% सर्वसमावेशक योजना दोन्ही योजनेअंतर्गत म्हणजे mhada किंवा कोकण किंवा पुणे दोघांसाठी हा नियम लागू आहे मित्रांनो. तर जर समजा तुम्ही 20% सर्वसमावेशक योजनेतलं घर बुक करत असाल तर म्हाडाने जी काही किंमत दिलेली आहे, तर जसं की बाळकुम ठाणे येथील घरांची किंमत ही 17.5 लाख रुपये दिलेली आहे. पण मी त्या व्हिडिओमध्ये बोलताना सांगितलं की तुम्हाला 17.5 लाख लागणार नाहीत तर डबल तुम्हाला लागतील, म्हणजे साधारणतः 30 30-35 लाख रुपये लागू शकतात. मी फक्त शक्यता वर्तवली आहे. त्याच्यामागची कारणं काय आहेत मित्रांनो, कारण मागील लॉटरीमधील अनुभव बघता जे काही 20% सर्वसमावेशक योजना आहे त्याच्यामध्ये इतर चार्जेससुद्धा बरेच प्रमाणात घेतले जातात. त्याच्यामध्ये तुमचं पार्किंग चार्जेस आहेत, डेव्हलपमेंट चार्जेस आहेत, इतर तुमचे तिथे काही सोयीसुविधा असतील, क्लब हाऊस असेल, जिम असेल, त्यांचे चार्जेससुद्धा याच्यात इन्क्लूड केले जातात आणि म्हणून कुठेतरी ही कॉस्टिंग वाढते. त्याशिवाय स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, GST सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागते. म्हणून बऱ्याच प्रमाणात हे तुमचे घरांचे जे काही पैसे आहेत किंवा किंमत आहे ती नक्कीच वाढणार आहे. आणि म्हणून जे जे लोक 20% सर्वसमावेशक योजना आणि 15% सर्वसमावेशक योजनेसाठी अर्ज करतात त्यांनी हे कन्सिडर करा की जी काही म्हाडाची किंमत दिली आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला 12 ते 14 लाख रुपये जास्त लागू शकतात. आणि म्हणून हा विचार करूनच तुम्ही पुढचं नियोजन करा. कारण बऱ्याच ठिकाणी मित्रांनो पुण्यामध्ये काही ठिकाणी 10-10, 12-12 लाख रुपये एक्स्ट्रा घेतले गेलेत, जे 40 प्लस कार्पेट एरिया आहे, म्हणजे 40 स्क्वेअर फीट प्लस किंवा 450-400चा कार्पेट एरिया आहे. आणि बरेच मुंबईसारख्या किंवा कोकण मंडळामध्ये सुद्धा आपण पाहिले की गोदरेज एक्झिक्युटिव्ह आहे, तिथे जे काही घरं आहेत जी 24, 25, 26 लाखापर्यंत होती त्याची किंमत जवळजवळ 50 लाखापर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणून यावेळेस तुम्हाला 20% किंवा 15% साठी अर्ज करताना ही बाब तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. जी किंमत म्हाडाने आपल्या जाहिरातीमध्ये दिलेली आहे 20%ची, ती त्याच किमतीत तुम्हाला घरं मिळणार नाहीत, तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला चार्जेस भरावे लागणार आहेत. त्याच्यानंतर एक तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, stamp duty, registration, parking charges to builder हे तुम्हाला किती भरावे लागणार आहेत. बघा, तुम्हाला बिल्डरकडे पार्किंग चार्जेस जे काही तुम्हाला स्टॅम्प ड्युटी तुमच्या त्या त्या ठिकाणी जे काही स्टॅम्प ड्युटीचे रेट आहे त्याप्रमाणे भरायचे. रजिस्ट्रेशन 30,000 रुपये भरायचे. स्टॅम्प ड्युटी मुंबईमध्ये 6% आहे, किमतीचे 6% तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायची आहे. त्याशिवाय बिल्डरांचे चार्जेस हे वेगळे आहेत मित्रांनो. जसं मी अगोदर सांगितलं की बिल्डरांचे चार्जेस हे बिल्डरांवरती डिपेंड असणार आहेत, त्याच्यामुळे ते चार्जेस आपण सांगू शकत नाही. पण डेव्हलपमेंट चार्जेस, इतर चार्जेस फक्त मी परत सांगतोय, पुण्यासारख्या ठिकाणी हे 12 लाखापर्यंत जाऊ शकतात आणि ठाणे जे काय आहे ठाण्याची किंवा कोकणची लॉटरी तिथे मात्र हे चार्जेस 15-17 लाखापर्यंत जाऊ शकतात. यानंतर एक प्रश्न केला जातो सातत्याने की सर पुण्याची व्हिजिट कधी करणार आहात, पुणे मंडळाची व्हिजिट कधी करणार आहात. तर नक्कीच मित्रांनो आम्हाला शक्य झालं तर आम्ही नक्कीच व्हिजिट करून तेथील सॅम्पल फ्लॅट घेऊन येणार आहोत. पण आतापर्यंत आम्ही 2-3 ठिकाणी व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे आपल्याला सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आला नव्हता आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी जाऊन सुद्धा आपला काही उपयोग होत नाही आहे. आणि अशा वेळेस अनेक अडचणी येत आहेत, त्याच्यामुळे आपण साईट व्हिजिट करायला बऱ्याच अडचणी असल्यामुळे त्याला कुठंतरी डिले होत आहे, उशीर होत आहे. त्याशिवाय अजून एक प्रश्न आहे, खूप छान माहिती दिली sir, thank you. DD associate आणि वर्तक नगरचा आपण सॅम्पल फ्लॅट दाखवा किंवा जे काही ठाण्याचे प्रकल्प आहेत, ठाण्यातल्या सगळ्याच प्रकल्पांना आपण ऑलरेडी व्हिजिट सुरू केली मित्रांनो. तेथील व्हिजिटचे कामं सध्या सुरू आहेत, व्हिजिटचे कामं सुरू आहेत. याचा अर्थ आम्ही लवकरच 2 ते 3 दिवसामध्ये ठाण्याचे जेवढे व्हिडिओज आहेत तेवढे आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत नक्कीच. तेही ठाण्यामध्ये सुद्धा खूप चांगला ऑप्शन निर्माण झाला आहे मित्रांनो तुम्हाला घरी घेण्याचा. म्हणजे 3 ठिकाणी मी तुम्हाला चांगले ऑप्शन देणार आहे. तर म्हाडाच्या लॉटरीतील टॉपमोस्ट लोकेशन फक्त ठाण्यामध्ये आहेत आणि म्हणून तुम्हाला ठाण्याचे कुठलेच व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. आता मी दोस्ती जे काही दोस्ती वेस्ट काउंटी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यालासुद्धा तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
त्याच्यानंतरचा शेवटचा प्रश्न मित्रांनो सिडकोच्या लॉटरी संदर्भात की सिडकोच्या लॉटरीतील जे काही घरे आहेत त्यांची किंमत कधीपर्यंत कळू शकते, हा प्रश्न विचारला जातोय. लक्षात घ्या मित्रांनो, सिडकोकडून किमतीबाबतच कुठलाच म्हणजे काहीच माहिती दिली जात नाही आहे. आम्ही साईटवर सातत्याने व्हिजिट करतोय, त्यांच्या फेसबुक पेजला व्हिजिट करतोय, इन्स्टा पेजला व्हिजिट करतोय, ऑफिसमधून माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, पण सध्या तरी किमतीबाबत कुठलीच माहिती देण्यात येत नसल्यामुळं आम्ही किमतीच्या बाबतीत काही सांगू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला अजून काही काळ वाट पाहावी लागू शकते, जोपर्यंत याचं ऑनलाईन बुकिंग म्हणजे घराची चॉईस सुरू होणार नाही तोपर्यंत मला वाटतं की तुम्हाला कदाचित याच्यासाठी चॉईस मिळणार नाही, तुम्हाला घराच्या किमती कळणार नाहीत. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला फक्त आता सिडकोसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला 12 डिसेंबरच्या नंतर कुठेतरी तुम्हाला यासाठी तुमचं घर चॉईस करण्याचा पर्याय मिळणार आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही जे काही किंमत आहे तीच किंमत मित्रांनो तिथे डिस्प्ले केली जाणार आहे. आता यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं होतं की जे काही प्रकल्प आहेत, जे काही लॉटरी आलेली आहे त्याच्यातील घरांच्या बाबतीत काही प्रश्न होते की सर बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट बिल्डर अननेसेसरी चार्जेस लावत आहेत. तर म्हणून मी आता सांगतो मित्रांनो की तुम्हाला ह्या सगळ्या किमतीच्या बाबतीत एक सावधगिरी बाळगायची की ही किमती तुम्हाला त्याच किमतीत घर मिळणार नाही आहे, बऱ्याच प्रमाणात हे चार्जेस वाढणार आहेत, हे आतापर्यंतच्या मागच्या लॉटरीवरून दिसून आलेलं आहे. याशिवाय अनेक बरेच प्रश्न आहेत मित्रांनो, त्याचीही आपण माहिती सातत्यानं घेत राहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.